MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. गंगापूर तालुक्यात शिल्लेगाव पोलिसांनी मोठी कारवाई केली असून देशी विदेशी दारू व गुटख्यावर ही कारवाई करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावरील पाचपीरवाडी येथे चिकनच्या दुकानामागे असलेल्या गोडाऊनमध्ये अवैधपणे साठवून ठेवलेले देशी विदेशी दारू व गुटख्यावर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश व त्यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. दरम्यान पाचपीरवाडी येथील प्रतापसिंग बहुरे वय 50 वर्षे यांच्या गोडाऊनमध्ये विदेशी दारूचे 22 बॉक्स, देशी दारूचे 12 बॉक्स तर बियरचे 10 बॉक्स जप्त केले असून या छाप्यामध्ये हिरा, गोवा, राजनिवास गुटख्याचेही समावेश आहेत. या मुद्देमालाची किंमत अंदाजे 4 लाख रुपयांच्या आसपास असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले असून दरम्यान सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सलीम चौश, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ कदम, पोलीस बीट अंमलदार तात्याराव बेदरे, सुरेश भिसे, राजेंद्र निसर्गे, संतोष पवार, अशोक निकम, हनुमान सातपुते, अर्जुन तायडे, गोपनीय शाखेचे दादाराव तिडके आदींच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत.
हे पहा, म्हणजे मी इथं आल्यापासून शिल्लेगाव परिसरातील जनतेला आवाहन केलेलं आहे की आपापल्या परिसरात ज्या ठिकाणी कुठे अवैध दारू असेल किंवा अवैध काही व्यवसाय असेल तर त्याबद्दल कल्पना द्यावी आणि माझा फोन नंबर शेअर केलेला. तर त्याचा परिणाम म्हणून मला गोपनीय बातमीदारांनी माहिती दिली की पाचपीर गावच्या परिसरात रोड टच एका दुकानात अवैधरित्या गुटखा आणि दारू विक्री होत आहे. त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणची जाऊन झडती घेतली असता, पंचासमक्ष जाऊन झडती घेतली असता आम्हाला बराच मुद्देमाल आणि गुटखा मिळून आलेला आहे आणि आम्ही कायदेशीर त्याबद्दल कारवाई करीत आहोत.
सदर कारवाई ही शिल्लेगाव पोलिसांनी 23 जुलै रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास केली असून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या कारवाईमध्ये अंदाजे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.